अलगत अलगत खाली भुशी आहेत.
हम्म. मायला दोन
अरे वा मस्त,
नको ना दाबोली.
चांगल्या पद्धतीची सोय ही गाबुली त्याची बोटांवर. तर सुरुवात आहे ना, अलगत अलगत खाली भुशी आहेत. तर चांगली सुरुवात, चांगला पाती.
एक गेला.
ए तोंडात कुठं हात घालतो मूर्खा?
काटे दाखव त्याला. जा पोचली अंदा तिथली ती पोचली अंदा.
आ त्याक मी पण इकडे भुशी टाकून ठेवलं.
पिशवी आण पिशवी. पोचली आहे का तुमची?
इकडे मासे भरपूर लागले.
संदेश मग तो थैला पागेर आहे ना, तो आण थैला.
तो तिथं एक छोटा काय तर लागलेला आहे बा, निळ्या कलरचा कांडा आहे हा तुझा. जे
टाकलाय नितीननी.
मोठा कांडा आमचा आहे, निळा कांडा तुमचा आहे.
ऐ निला कांडावाला
भाऊ गाबोले गाबोले असे असते काय?
हम्म. मायला दोन गेल तर आता भलत्यालाच लागलाय बघ ना आता.
नाही पण मस्त आहे.
यो मोठा मखाडे
हा भारी आहे हा, काय देणार.
यो यो मिलिंदला लागला तर
दीड किलोच्या वर असं.
आता कशाला लागलाय?
मी
करवालीच्या याला पातीच्या याला निघून जातो.
पातीच्याला गेलो दोन वल
तर कसा धरशील माहिती आहे का?
हे बाई इकडं पण कांडे मोठं बुडायला लागलं.
ये जरासं
ह्या तू कडेला मायला तर.
करायलाच घे पहिले मार त्याला.
मार ना त्याला दादूस.
हम्म? मी ना आतमध्ये काटे आहेत ना, त्याला हात घातला का
मी तो बघतो
अरे त्याने डोक्यावर फटका द्यायचा जोरात.
बघ काटे आहेत सगळे.
देव का रट्टा
काय या नाही का काठी बिठी इथं मारला तो जातोय.
मिलिंद? तो राहू दे सर, त्याच्या इकडं तर
तर पहिलं धरलं.
भुसा कुठे आहे? तर इकडं मित्राचे पण भुशी आहेत आणि माझी पण. मिलिंद चक्का आता अचानक आलेला व्यक्ती माशांना <laughs> कधी म्हणजे किती वर्षातून येतो का आयडिया नाही.
त्यांना
<laughs> ओके मळ्या
नाही
अजून एक मल्या वाव वळगण लागली आहे छोटी छोटी. छोटी म्हणजे वळगणीचा टाइम कधीच निघून गेलाय ना. आज भयानक पूर झालाय आमच्या गावात. गावात म्हणजे सग सगळीकडे
मले
मळे <laughs> मले मारा कितीच आहे रे.
एकच आहे.
अरे वा मस्त.
दोन करवाला गेल्या माझ्या.
अजून थोडा त्रास होतो काढायला, छोटा मारा असल्या कारणाने, मजा येते. परिस्थिती पिशवी नसल्या कारणाने. इथं काहीतरी मोठं आहे. रामचा भुसा पण तुझ्या झाला काय? खाली घे ना तुझा.
तुझा आहे हो?
हो आयु शपथ, एवढा मोठा पान लागला पायाला.
हम्म?
मी समजलो मायला पाती लागला काय मा पायाला. जो पाती भेटला नसता ना, मी आवाज नसता दिला तर.
नसता वाटला. हा दोन गेलं पाती तिकडं.
कधी आता स्वप्न याच्यावर तो उतरताय का चढताय, आता तू कोणत्या बाजून गुतलाय कोणाला माहिती. हेच काय नाही, त्याला काय नाही. पातीचा मारा आणि पातीची साईज लय फरक होता.
हम्म.
त्याला कांडा नाही, नाही त्याचा काय टेन्शन नव्हतं.
कांदा नाही तेच बोललो.
कांडा नाही, सॉरी मनी नाही.
हम्म.
इथं असतील एक दोन तरी. हा आज एवढं मोठं त्या दुकानात एवढी गर्दी असेल, गर्दी टाकून दुकानाची इथं मासे पकडायला.
हॉटेल बंद करून ते पण.
<laughs> ओढ असली नंतर माशांची मग काय सांगता येत नाही. मिलिंद किती मासे पकडले? मिलिंदने भरपूर मासे पकडलेत. लवकरच आला होता हा, मी खूप लेट आलोय. तर मिलिंदचे मासे बघूया किती आहेत, किती झाले. बापरे, यांनी पण पाती पकडलेला आहे. काढ ना मासा तो बाहेर. खिशातले पैसे त्या बदली मासे.
हा, यांनी पण पाती पकडलेला आहे. हा दुसरा आहे, तो खूप मोठा होता, हा थोडा छोटा आहे.
दोन गेले पाती.
दोन गेलेत. इकडे जाली विली मांडलेली आम्ही, आम्ही नाही म्हणजे. हा समोर एक पाती फिरताना, हा बघा पुन्हा एकदा एक लागेल असं वाटतंय. या इथे पण फिरतायत छोटे छोटे ते. पातीची बोनी आलोच. हा एक पाती नवीन, अजून एक एवढा मोठा. आता आपला स्वतःचा जाला चेक करूया छोटासा आहे का. जास्त माणसं नाही आहेत, पण जाल्याला खूप कचरा लागला आता भरमसाठ. इकडं काहीतरी जाणवतंय, तर बघूया काय इथेच काहीतरी मल्या. हा बघा, मारून ठेवतो कारण इथं एक मासा दिसलेला ना मोठा, फटका दिलेला आहे. ना ना बघ काय आहे माझ्या इथं काय लागलाय बघू दे. माझा इथं तोच बघतोय. आज आता तर मी एवढा चकनात केला, एवढा मोठा मल्या भेटलाय. आतापर्यंत एवढे मासे पकडलेत. मल्या पण मस्त आहेत, भुशाला लागलेत. इथं एक भुसा चेक करताना कडवाली चांगल्या साईजची पिवली.
बाबाली सोडून आले.
जेवढे मासे सोपे वाटतात ना पकडायला, तेवढे कठीण पण आहेत. बाबा बाबा बाबा. आता माणसं वाढत चालली आहेत आणि मासे कमी झालेत. नितीन, काय लागले का नाही? जास्त सांग. <laughs> ज- काय ह्याला का टॉन काय मी एवढा का आला? हा, दहा पंधरा बोललास तर ठीक आहे. एवढा मोठा पाती भेटलेला आहे.
नको ना दाबोली.
चांगल्या पद्धतीची सोय. ही गाबुली त्याची बोटांवर दिसते. हा छोटा बागेर म्हणा मी बघत होता. हो, कसं आहे एवढूसा पागेर.